ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
झालं का? या पगारे साहेब फर्स्ट पण रेडी.
तुझं नाव सांगू, गाव सांगा.
माझं नाव किरण सुभाष पाटील, सरपंच, ग्रामपालिका चिंचावड.
निवडणूक चालू आहे आता लोकसभा, काय वातावरण आहे तुमच्या गावचं?
होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण तसं जर पाहायला गेलं तर आज अ, काँग्रेसच्या उमेदवार शोभाताई बच्छाव ते आमच्या गावात प्रचारानिमित्ताने आलेल्या होत्या. अद्याप बीजेपीचे जे उमेदवार आहेत सुभाष बाबा भामरे, त्यांचा काही अजून प्रचाराची काही फेरी झालेली नाही, पण त्यांचे प्रतिनिधी जे कोणी आहेत त्यांचे एक दोन फेऱ्या झालेल्या आहेत. पण आता लोकशाही पद्धतीने लोकांना जसं काही मतदान करायचं असतं तर तोपर्यंत लोक जसं म- निवडणुकीचं वारं जोरात होत नाही तोपर्यंत लोक कोणाला समजू देत नाही. पण आता तसं जर अद्याप बघायला गेलं तर जेमतेम सारखंच चालू आहे आमच्या गावाला तरी.
पूर्वीचे जे आमदार आहे, आपले खासदार आहे सुभाष भाऊ, यांचा कार्यकाल दहा वर्षाचा झाला. तुमच्या अपेक्षा किती टक्के पूर्ण झाल्या?
नाही, तसं बघायला गेलं तर आपण एक घरात राहून आपल्या आई वडिलांकडनं सुद्धा आपल्या अपेक्षा पूर्ण शंभर टक्के होत नाही. जे खासदार आहेत, खासदार असताना लोकसभा मतदारसंघ म्हणजे खूप मोठा मतदारसंघ आहे, त्याच्यात चार पाच विधानसभा मतदारसंघ आहे, ह्या सर्व पाहत असताना त्यांचाही खूप मोठा व्याप आहे. तो खासदार मी बीजेपीचा नाही किंवा मी काँग्रेसचा नाही, मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे. तसं बघायला गेलं आमच्या गावाने मागच्या मागच्या पै त्यांची जेव्हा पहिली टर्म होती सुभाषबाबांची, त्यांनी त्यावेळेस हायमॉस्ट असतील किंवा एक छोटे मोठे कामं असे त्यावेळेस तीस चाळीस लाखाचे कामं देण्याचा प्रयत्न आम्हाला केलेला होता. ह्या चालू वेळेस त्यांनी आम्हाला एक पंधरा वीस लाख रुपयाचं काम दिलेलं आहे. म्हणजे अपेक्षा भंगही झाली नाही आणि पूर्णही झालेली नाही आमची.
निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका राहणार?
निवडणुकीमध्ये आमची भूमिका जी आहे ते आम्ही सुभाषबाबांचंच अं, मतदार आहोत बीजेपीचे, कारण की मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि युती धर्म पाळणे हा आमचा धर्म आहे.